हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझ्या जवळ येतो. प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. तू चांगला आहेस, तुझं चांगुलपण तू आम्हाला प्रगट केलंस, त्याबद्दल तुझं धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या अद्भुत सामर्थ्यासाठी आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्हा प्रत्येकावर, त्याचबरोबर या भूतलावर जितके लोक तुझ्या राज्यासाठी प्रार्थना करत आहेत, तुझं भय धरून तुझं राज्य या भूतलावर यावं म्हणून जो जो जीव प्रार्थना करत आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मत्तय सहा तेहतीसचा आशीर्वाद तुम्ही त्याचं राज्य व नीतिमत्व मिळवण्यासाठी झटा आणि सगळ्या गोष्टी आपोआप तुमच्या मागे येतील. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ही गोष्ट या दिवसांमध्ये, हे वर्ष संपण्याच्या आधी आम्ही आमच्या आमच्या दृष्टीस पडणार आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. इथे जमलेलो आम्ही प्रत्येक जण हे फेथफुल टायटर आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात दशमांशाचं जे सामर्थ्य असतं ते आमच्या जीवनाद्वारे प्रगट व्हावं. आम्ही आनंदी अंतकरणाने आमच्या प्रभूवर प्रीती करणारो जर असेल तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आकाश कपाटे उघडून जागा पुरणार नाही एवढा फायनान्शियल ब्रेक थ्रू, फायनान्सची आम्हाला कधीच कमतरता असणार नाही. ही गोष्ट या वर्षामध्ये आम्ही पाहावी. जो जो तुझ्यावर प्रीती करतो, जो जो तुझ्यावर थांबून आहे आर्थिक आर्थिक वृद्धीसाठी, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ही सधनता आम्ही या दिवसांमध्ये पाहावी म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. जो तुझं राज्य बांधतो, तू त्याचं घर बांधतोस प्रभू परमेश्वरा, तो आशीर्वाद आमच्या दृष्टीस पडावा म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभुराजा धन्यवाद. आतापर्यंत तू आम्हाला ज्या परिस्थितीमध्ये राखलेस ती उत्तमच आहे, पण प्रभू परमेश्वरा तुझं पुत्र व कन्या या नात्याने ते जे अथॉरिटीचं जीवन आहे, जे पवित्र आत्म्याने व सामर्थ्याने युक्त असलेलं जीवन, भाषणात व कृतीत प्रवीण असलेलं जीवन, त्याचबरोबर या भूतलावर राज्य करणारं जीवन प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आत्म्याद्वारे आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहावं, आम्ही हयात असतानाच पाहावं म्हणून तू आम्हा साह्याने मदत कर. प्रभू परमेश्वरा, आम्ही आमच्या पिढीला साक्ष देणारे असो की परमेश्वर आहे, तो जिवंत आहे आणि तो प्रत्येक गरजा पुरवायला समर्थ आहे. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. आम्ही माणसाकडे नाही तर तुझ्याकडे पाहणारे लोक तू आम्हास करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद.
तू आमचा बल व आमचा गड आहेस, तू आमचं सामर्थ्य आहेस आणि याच कारणास्तव कुठल्याच गोष्टीची कमतरता आम्हाला पडणार नाही. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात किंगडम वेल्थ हे हे आमच्या दृष्टीस पडावं. किंगडम वेल्थ काय असते प्रभू, आतापर्यंत आम्ही ते पाहिलं नाहीये. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ते हेल्थ आणि वेल्थ, डिवाइन हेल्थ आणि वेल्थ हे आमच्या दृष्टीस पडावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो, जेणेकरून आम्ही या भूतलावर ख्रिस्ताचे जिवंत साक्षी असू की प्रभू येशू ख्रिस्त जो पुनरुत्थित झाला, ज्याने आमचे श्राप, काटे, दुःख, यातना, आजार घेतले, जेणेकरून आम्ही आज आजारविरहित, शोकविरहित, आशीर्वादित जीवन जगावं. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्यावेळेस आम्ही घोषित करतो की जी ज्या भूमीमध्ये तू आम्हाला ठेवला आहेस ती भूमी आम्हाला आपलं सत्व देईल, ती भूमी आम्हाला ते पीक देण्यासाठी, उपज दे उपज देण्यासाठी मनाई करणार नाही. आमच्यावरचं जे आकाश आहे ते उघडलेलं तू केलं आहेस म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या भारत देशाच्या या भूमीला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आपला उपज आम्हाला देण्याची आम्ही आज्ञा करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. या देशातले जे वारा आहे ते आमच्या अधोगतीचं नाही तर आमच्या कल्याणाचं आहे. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. या देशातील पाणी आम्हाला बाधणार नाही. या देशामध्ये आम्ही कुठं पण जाऊ, पाणी बाधणार नाही, वातावरण आम्हाला बाधणार नाही. त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. तू अद्भुत राजा आहेस, जो मागतो त्याला तू देणारा प्रभू आहेस. तुझ्या राज्याच्या गूढ व गहन गोष्टी आम्हाला समजाव्या आणि आम्ही इतरांसाठी आशीर्वादाचं कारण बनावं म्हणून तू आम्हा साह्य आणि मदत कर माझ्या प्रभू. धन्यवाद प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझ्या मंडळींची वाढ तू करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. विशेषतः आम्ही तुझ्याजवळ मागतो की आमच्या जीवनामध्ये आमच्यासारखेच लोक जे किंगडम फोकस आहेत, जे देवराज्याची वृद्धी हाच त्यांचा ध्यास आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या दिवसांमध्ये ते लोक आमच्या जीवनाला जोडले जावोत. लाबाशे लाबासी खा लाबाला रोबो दोबो सोको रोबो दोबोजू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. नवीन तारण प्राप्त झालेले लोक आमच्या जीवनामध्ये यावे. मंडळींमध्ये तुझं सानिध्य व सानिध्याद्वारे चिन्ह, चमत्कार व अद्भुत कृत्य ऑलरेडी तू घडवतच आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद.
प्रभू परमेश्वरा, आमच्या जीवनाला ज्या प्रकारे तू तुझ्या कह्यात घेतला आहेस त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. ही आमची आशा आहे, आमचा भरवसा आहे. निश्चित निश्चित आमच्या आयुष्याचे सर्व दिवस आम्हाला कल्याण व दया लाभतील. प्रभू परमेश्वरा, तुझ्यापासून असलेली बरकत, ओ मासाबाला बोजो बोबो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमची आध्यात्मिक वाढ व्हावी. आमची ज्या प्रकारे आध्यात्मिक वृद्धी आहे त्याचं जे त्याचं रिफ्लेक्शन आम्हाला आमच्या भौतिक जीवनांमध्ये पाहायला मिळावं. प्रभू, जर आम्ही आध्यात्मिकरित्या उन्नत आहोत तर भौतिकरित्या कमी असणारच नाही. हा विश्वास ठेवण्यासाठी तू आम्हाला साह्य आणि मदत कर माझ्या पित्या. धन्यवाद मागतो प्रभू परमेश्वरा, आम्ही तुझ्या बरोबर आहे तर आम्हाला कुठल्याच गोष्टीची भीती नाहीये, ना दुरात्म्यांची, ना दुरात्म्यांच्या पिल्लांची, ना कुठल्या व्यक्तीची, ना भूताखेताची. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमच्या सर्वस्वाला तुझ्या पवित्र रक्तामध्ये आच्छादित केला आहेस. तुझ्या अग्नीचे कोट आमच्या सर्वस्वाभोवती आहेत. तुझ्या दिव्य दूतांचा पहारा आमच्या भोवती आहे आणि त्यासाठीच आम्ही सुरक्षित आहोत. विचारांमध्ये आम्ही सुरक्षित आहोत. विचारांमध्ये आम्ही भीत नाही, कारण तू आमच्या जीवनांवर राज्य करतोस. कुठल्याच दुरात्म्यांची सत्ता आमच्यावर नाहीये. भीतीचा आत्मा पुन्हा भीती बाळगावी असा आत्मा नाही, तर सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचा आदरयुक्त भय बाळगण्याचा आत्मा, जो आम्हाला दैवी ज्ञानाने भरतो, दैवी बुद्धीने भरतो, सर्व गूढ व गहन गोष्टी सांगतो आम्ही आणि असं आम्हाला बनवतो की फक्त जे डोळ्याने दिसतं व कानाने ऐक आम्ही ऐकतो त्याच्यावरच आम्ही भरवसा ठेवत नाही. असं सामर्थ्य जो आत्मा देतो त्या साम त्या पवित्र आत्म्यासाठी व त्याच्या सामर्थ्यासाठी आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. हे वर्ष संपण्याच्या आधी निश्चित निश्चित अद्भुत गोष्टी आम्ही पाहणार आहोत, जे आम्ही कधी कल्पनाही केल्या नव्हत्या त्या गोष्टी.